नमस्कार मित्रांनो, सर्वांनाच शुभ सकाळ. आज एक भव्य दिवस ओपनच मैदान पार पडतंय सरकार केसरी बलवडी या ठिकाणी आणि या मैदानाचे लाय लॉट काल रात्रीच काढण्यात आलेत. त्या लाय लॉटनुसार कोण कोणत्या गटामध्ये पळेल? तर मित्रांनो, या मैदानामध्ये लक्ष्मणराव कलेडोनकरांचा लक्ष्मणराव गट क्रमांक 1मध्ये पाहताना दिसेल. त्यानंतर मित्रांनो, भारत किंवा रायना गट क्रमांक 2 किंवा गट क्रमांक 21मध्ये पाहताना दिसेल. मित्रांनो, आज सप्तहिंद केसरी भारत पाहताना दिसणार आहे आणि भारतसोबत ललगुणकरांचा फौजी पाहताना दिसणार. ललगुणकरांचा फौजी आणि सप्तहिंद केसरी भारत सज्ज आहेत. गट क्रमांक 2 किंवा गट क्रमांक 21मध्ये पाहताना दिसतील. त्यानंतर चटणी भाकरीचा पैलवान घरणिकेच राजा आणि सातारा एक्सप्रेस हरिण बलमा गट क्रमांक 2, गट क्रमांक 8 किंवा गट क्रमांक 10मध्ये पाहताना दिसेल. आणि आज मित्रांनो, गट क्रमांक 2मध्ये भारत वर्सेस घरणिकेचा राजा पाहताना दिसेल. असे लढत पाहताना दिसेल भारत आणि फौजी वर्सेस घरणिकेचा राजा आणि बलमा. त्यानंतर मित्रांनो, विठ्ठलनारायणचा तेजा किंवा दिवाने गट क्रमांक 9, गट क्रमांक 13 आणि गट क्रमांक 21मध्ये पाहताना दिसेल. म्हणजेच काय तर भारत वर्सेस तेजा अशी लढत आपल्याला गट क्रमांक 21मध्ये पाहताना दिसू शकते. त्यानंतर बुलढाणा एक्सप्रेस बाब्या बाब्या आपल्याला गट क्रमांक 10मध्ये पाहताना दिसेल. त्यानंतर वेगा शेवट पंचमी केसरी सर्जा सर्जा आपल्याला गट क्रमांक 14, गट क्रमांक 21 किंवा गट क्रमांक 23मध्ये पाहताना दिसेल. मित्रांनो, बघूया ना की कोणत्या गटामध्ये लढत होते, गट क्रमांक 2 का गट क्रमांक 21मध्ये. गट क्रमांक 21मध्ये आपल्याला भारत वर्सेस तेजा वर्सेस सर्जा अशी लढत दिसू शकते. त्यानंतर शेवाळ्याबांचा पाखऱ्या पाखऱ्या आपल्याला गट क्रमांक 25मध्ये पाहताना दिसेल. त्यानंतर उर्मिलाताई गायकवाड यांचा अर्जुन किंवा राजा गट क्रमांक 27 किंवा गट क्रमांक 38 पाहताना दिसेल. आणि आज राजा किंवा अर्जुनसोबत साई पाहताना दिसेल. साई कोणता तर चिंचाई केस मैदानात बाकासूर सेमीत बाकासूरच्या सेमीत गट सेमीपासून फायनलसाठी पात्र झालेला तोच हा साई. त्यानंतर मित्रांनो, घोटकरांचा सर्जा सर्जाच्या नावाने दोन चिट्ट्या आहेत, गट क्रमांक 41 आणि गट क्रमांक 45.
आणि आज आपल्याला शेवाळ्याबांचा पाखरा आणि घोटचा सर्जा पाहताना दिसणार आहे. म्हणजेच काय तर मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये 100% फिक्स पायरी भारत आणि रायना, भारत आणि फौजी ललगुणकरांचा, घरणकेचा राजा आणि बलमा, शेवाळ्याबांचा पाखरा आणि घोटकरांचा सर्जा. तर नक्कीच मित्रांनो, लढत आपल्याला गट क्रमांक 2, गट क्रमांक 21 या गटामध्ये पाहताना दिसेल. तर आजच्या मैदानासाठी या सर्वच नंदींना खूप साऱ्या शुभेच्छा. चात मग भेटू पुन्हा एकदा नवीन अपडेट्स आहे भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.